आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, shrigonda. नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शनिचौक मित्रमंडळ दहीहंडीनं वेधलं सर्वांचं लक्ष. दुसऱ्या थरावरून दहीहंडी फोडून उत्सव आनंदात संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda शहरामध्ये निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आवाजानं दणाणून सोडणारा दहीहंडी उत्सव यावर्षी मात्र शनिचौक मित्रमंडळ या एकाच दहीहंडीमुळे कायम राहिला. विविध निवडणुकीचा आधार घेत आपले प्रमोशन करण्याचे एकमेव उत्सव म्हणून दहीहंडी उत्सवाकडे अनेक नामवंत नेते पाहत असतात. याचाच प्रत्यय गेली अनेक वर्ष श्रीगोंदेकर घेत आहेत. shrigonda पोलीस स्टेशन दरवर्षी दहीहंडी, गणेशोत्सव, ईद ए मिलन अशा धार्मिक सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक सर्व नागरिकांना निमंत्रित करून घेत असतं. यामध्ये डीजेचा आवाज, मिरवणूक, वाद विवाद या धर्तीवर घेत असतं. मात्र तक्रार करणारेच नियम धाब्यावर बसवत असल्याचं नेहमी जाणवत असतं. याचा प्रत्यय याही वर्षी श्रीगोंदेकरांनी अनुभवला. दहीहंडी फोडणारे तरुण नेमका कशाचा आधार घेतात हे न उलगडणारं कोडं ठरावं. कारण दहीहंडीचा थर लावताना पाणी तोंडावर पडते म्हणून नव्हे, तर तोल जाऊन दुसऱ्या किंवा तिसऱ्या थरावरून कोसळणारी तरुण पिढी नेमके कोणते इंगित साधू इच्छिते हे न उलगडणारं कोडं आहे. नुकताच पंधरा ऑगस्टला एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण आनंदात साजरा केला. अनेक स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं. याचमुळे आपण पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आलो. ब्रिटिशांना चले जाओ म्हणू शकलो, मात्र आज स्वातंत्र्यामध्ये असताना जुलमी सत्ता गाजवणाऱ्या त्या ब्रिटिशांची न्याय, शिस्त, कायद्याची वयानं ज्येष्ठ असलेली आपलेच आजोबा, पंजोबा किंवा वडील आठवण काढल्याशिवाय का राहत नाहीत याची जाणीव नवी पिढीला व पोलिसांना का होत नाही ही विशेष. सण उत्सव आपण आनंदाने साजरे करा, पण जो धिंगाणा आपण घालता हा अनेक जणांना न आवडणारा असतो हे आपण का विसरता? सरळ साधा पारंपरिक सण उत्सव आपण का साजरे करू शकत नाही हा नेहमी पडणारा प्रश्न आहे. शनी चौकातील मित्रमंडळानं दहीहंडी फोडण्यासाठी सहा ते सात थराची अपेक्षा ठेवलेली असताना हळूहळू दहीहंडी खाली घेतली जाऊन तिसऱ्या थरावरून फुटते.
म्हणजे तरुण पिढीने व ज्येष्ठांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज वाटते. पुणे, मुंबई, अहिल्यानगर आदी शहरामध्ये विविध उत्सवात ते आपले स्थान स्थिर ठेवून आहेत. मात्र श्रीगोंदेकर नेमके कुठे व का कमी पडत आहेत याकडे लक्ष वेधण्याची गरज असल्याचं अनेक जाणकारांचं मत आहे. डीजेच्या गाडीवर नाचताना विजेच्या तारांना हात लागून किंवा विजेचा धक्का लागून अनेक अपघात घडत असताना श्रीगोंद्यामध्ये शनी चौकात सुरू असलेली दहीहंडीच्या वेळी डीजेच्या गाडीवर बसलेले तरुण नक्कीच अनेकांच्या काळजाचा ठोका चुकत होते. नक्कीच पुढील वर्षी यामध्ये सुधारणा होईल अशीच अपेक्षा अनेक जाणकार मंडळी करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live साठी श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, shrigonda, Ahilyanagar.